उकडीचे मोदक बनवायचे आहेत परंतु तांदळाची पिठीच नाही आहे, तर काहीच हरकत नाही. तांदळाची पिठी न वापरताच तांदळाचे सुबक असे मऊ लुसलुशीत मोदक आपण तयार करू शकतो. तांदळाची पिठी असेल तरी उकड कशी काढायची किंवा मग हातावरती मोदक बनवताना त्याची पारी फाटली जाते किंवा मग उकडताना हे मोदक फाटले जातात, तर अशा कोणत्याच गोष्टीचं टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. या पद्धतीने बनवलेले मोदक अजिबात फाटत नाहीत किंवा अजिबात वातड होत नाहीत. हातावरती पारी करायला जमत नाही, कळ्या पाडायला जमत नाहीत, तर ही सोपी ट्रिक नक्की ट्राय करा. आता तांदळाची पिठी तयार नाही आहे, मग मोदक कसे तयार करायचे? तर इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तर इथे 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे, तो स्वच्छ नीट करून घेतलेला आहे. तर या तांदळाची मी पिठी तयार करणार नाही, तर डायरेक्ट आपण उकड काढणार आहे. तर ती कशी काढायची त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी 1.5 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. भरपूर असं पाणी घालायचं आणि हाताने चोळून हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे मोदकसुद्धा अगदी पांढरे शुभ्र होतील. 2 ते 3 वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. पाणी ओतल्यानंतर सुद्धा तांदूळ अगदी स्वच्छ दिसायला पाहिजेत, इथपर्यंत हे तांदूळ धुवून घ्यायचे. तर इथे मी 2 ते 3 वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि हे तांदूळ आपल्याला तासभरासाठी भिजत ठेवायचे आहेत. तर 4 ते 5 तास भिजत ठेवायची अजिबात गरज नाही, 1 तास हे तांदूळ भिजवले तरीसुद्धा पुरेसं होतं. इंद्रायणी तांदूळ नसेल तर आंबेमोहर तांदूळ वापरला तरीसुद्धा चालेल, किंवा मग राशनचं तांदूळ घेणार असाल तर त्यामध्ये 1 चमचा साबुदाणा घाला, म्हणजे मोदक अगदी पांढरे शुभ्र होतील. तर 1 तासभरामध्ये हे तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत, तर ते एका चाळणीमध्ये काढून घेऊया. यातलं संपूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे, कारण उकड काढण्यासाठी आपल्याला परफेक्ट पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर ही उकड मी कुकरमध्ये काढणार आहे. अगदी 5 मिनिटातच तांदळाची उकड तयार होईल. तर संपूर्ण तांदूळ यामध्ये पसरून घेतलं, पाणी पूर्णपणे निथळून घेतलं. आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. अगदी बारीक पेस्ट तयार करायची आहे, रवाळ टेक्स्चर अजिबात राहायला नको. आता पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं, तुम्ही एका बॅचमध्ये संपूर्ण तांदूळ वाटून घेणार असाल तर यामध्ये अर्धी वाटी पाणी घाला. मी इथे 2 टप्प्यामध्ये हे तांदूळ वाटून घेतलेले आहेत, त्यामुळे अगदी पाव वाटी पाणी एका वेळेस असं वापरलेलं आहे. तर इथे मी दोनदा हे वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे पाव वाटी मी 2 वेळा पाणी यात वापरलेलं आहे, म्हणजे एकूण अर्धी वाटी पाणी फक्त हे तांदूळ वाटण्यासाठी वापरलेलं आहे. तर आता अर्धी वाटी पाणी हे मिक्सरचं भांडं धुवून घेण्यासाठी वापरायचं, म्हणजे एकूण 1 वाटी पाणी इथे वापरलं जातं आहे. आपण तांदूळ 1.5 वाटी घेतलेलं होतं, त्यामुळे 1.5 वाटी पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे, म्हणून पुन्हा अर्धी वाटी पाणी यामध्ये मी घालणार आहे. जितकं तांदूळ घेतलेलं आहे तितकंच पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे, म्हणजे उकड अगदी परफेक्ट अशी निघते. 1 वाटी तांदूळ घेतलं असेल तर 1 वाटीच पाणी वापरायचं, 1.5 वाटी तांदूळ असेल तर 1.5 वाटी पाणी वापरायचं. तर 1.5 वाटी तांदळामध्ये बरोबर 21 मोदक तयार होतात.
वाटून घेतलेलं सगळं तांदूळ पुन्हा चाळणीमधून असं गाळून घेतलेलं आहे, म्हणजे जे काही रवाळ राहिलं असेल तर ते बाजूला निघेल आणि अगदी एकसारखं असं तांदळाचं हे मिश्रण तयार होईल. तर यामध्ये उरलेलं अर्धी वाटी पाणीसुद्धा इथे मिक्स करून घ्यायचं. मिश्रण व्यवस्थित एकसारखं झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा तूप घालायचं. इंद्रायणी तांदूळ वापरल्यामुळे मोदक अगदी सुवासिक बनतात. जेव्हा मोदकची उकड तयार होते किंवा मोदक तयार होऊन पुन्हा आपण उकडून घेतो त्यावेळी घरभर याचा वास दरवळतो. मीठ आणि तूप व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर कुकरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कुकरला 2 शिट्ट्या देऊन घ्यायच्या. कुकरला फक्त 2 शिट्ट्या द्यायच्या, त्यामध्ये परफेक्ट अशी उकड तयार होते. अजिबात जास्त शिट्ट्या द्यायच्या नाहीत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर पूर्णपणे कुकर थंड होईपर्यंत हे झाकण काढायचं नाही. कुकर थंड होतंय तोपर्यंत सारण तयार करून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा खसखस घेतलेली आहे. खसखस मंद गॅसवरती परतून घ्यायची. अगोदरच तूप घातलं तर खसखस लगेचच करपेल, त्यामुळे खसखस एखादा मिनिट परतून घेतली. त्यानंतर यामध्ये चमचाभर तूप घालायचं. तुपामध्ये पुन्हा खसखस परतून घ्यायची आणि त्यामध्ये ओल्या नारळाचा किस घालायचा. हा किस एखादा मिनिट तुपामध्ये पुन्हा परतून घ्यायचा. थोडंसं परतून झालं की यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा. गूळ अगोदरच बारीक करून घ्यायचा, म्हणजे गूळ विरघळण्यासाठी जास्त वेळ अजिबात लागणार नाही. तर खोबऱ्यामध्ये हा गूळ अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा. सारण कडक होऊ द्यायचं नाही, त्यामुळे सतत हलवत अगदी रसरशीत असं हे सारण तयार करून घ्यायचं. सारण सारखं चमच्याने नाही हलवलं तर एक बाजूने अगदी कडक होईल, कारण गूळ वापरलेला आहे त्यामुळे सारण लगेचच कडक होतं. मोदकासाठीचं जे सारण आहे ते अगदी रसरशीत असायला हवं, त्यामुळे सारखं चमच्याने हलवत राहायचं. गूळ सारणामध्ये अगदी एकसंध झाला, एकजीव झाला की त्यामध्ये घालायचे थोडीशी इलायची. तुम्ही इथे जायफळसुद्धा वापरू शकता. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि हे रसरशीत असं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. तर हे सारण पॅनमध्येच ठेवायचं नाही, नाहीतर कडक होईल. एका प्लेटमध्ये काढायचं आणि थंड होण्यासाठी ठेवायचं. मोदकसाठी हे सारण आपल्याला थंड करूनच वापरायचं आहे. तर सारण थंड होतंय तोपर्यंत पारीसाठीची उकड मळून घेऊया. तर बघा, उकड अगदी व्यवस्थित अशी निघलेली आहे. तर ही उकड एका परातीमध्ये काढून घ्यायची. एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. ही मोदकाची रेसिपी अजिबात चुकणार नाही. तयार करताना मोदकसुद्धा अजिबात फाटणार नाहीत. सगळी उकड परातीमध्ये काढून घेतल्यानंतर एका पेल्याला तूप लावून घ्यायचं आणि पेल्याने ही पूर्ण उकड जी आहे ती अशा पद्धतीने घासून घ्यायची, म्हणजे अगदी मऊ लुसलुशीत असे याचे मोदक तयार होतील. ही उकड अगदी चिकट अशी तयार होते, त्यामुळे पारी फाटण्याची शक्यता अजिबातच नाही. तर थोडंसं थंड झालं की पुन्हा हाताला तूप लावून घ्यायचं आणि हाताने ही उकड मळून घ्यायची.
पहिल्यांदा उकड फारच गरम असते, त्यामुळे पेल्यानेच घासून घ्या आणि त्यानंतर उकड थोडीशी थंड झाली की मग हाताला तूप लावून ही उकड मळून घ्यायची. अशा पद्धतीने बनवलेली मोदकाची उकड लोण्यासारखी अगदी मऊसूत तयार होते, त्यामुळे मोदकाची पारी तयार करताना अजिबात फाटली जात नाही. तर बघू शकता अगदी पांढरी शुभ्र अशी उकड तयार झालेली आहे. तर हाताने तुम्ही थोडं वळून बघा असं की उकड लांबली जाते, तुटत नाहीये, म्हणजे परफेक्ट अशी उकड तयार झाली आहे. तर मोदक तयार करायला घेऊया. तर मोदक इथे मी 3 पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात पहिली पद्धत ही जी प्रत्येकालाच बनवताना खूप अवघड आहे असं वाटतं, कारण हातावर पारी बनवून कळ्या पाडून मोदक बनवणं खरंच खूप कठीण आहे. पहिली पद्धत हीच आहे की हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्याची हातावरच अशी पारी तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये सारण भरून हातानेच कळ्या पाडून हा मोदक तयार करून घ्यायचा. परंतु जर जास्त प्रमाणात मोदक बनवायचे असतील तर अशी पारी तयार करून कळ्या पाडून मोदक बनवायला जास्त वेळ लागतो. त्यामुळे पुढे मी अगदी सोप्या पद्धतीने सुद्धा मोदक कसे तयार करायचे ते सुद्धा दाखवलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिल्या पद्धतीमध्ये अशा पद्धतीने हा मोदक आपण तयार करून घेतो, ज्याची पारी हातावरच तयार करून हातानेच कळ्या पाडून हा मोदक आपण तयार करतो. तर दुसरी पद्धत काय आहे, अशा पद्धतीने प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, त्याला दोन्ही बाजूने तूप लावून घ्यायचं, मध्ये एक असा उकडीचा जो गोळा तयार करून घ्यायचा आणि हातानेच अशी पारी थापून घ्यायची. अशा पद्धतीने एकदम पातळ अशी पारी आपण तयार करून घेऊ शकतो. आता कळ्या हातावर पाडायच्या नसतील तर काय करायचं, गव्हाच्या पिठाचे मोदक करताना जशा पद्धतीने आपण कळ्या पाडतो ना, अगदी तशाच पद्धतीने याच्या कळ्या तयार करून घ्यायच्या. हातावरती हलक्या हाताने याला आकार देऊन घ्यायचा आणि हा मोदक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने बनवायला खूप सोपं वाटतं आणि अगदी पटापट खूप सारे मोदक आपण तयार करू शकतो. जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये मोदक बनवायचे असतात त्यावेळी मी अशाच पद्धतीने हे मोदक तयार करून घेते. तर पुढे जाऊन मी तिसरी पद्धतसुद्धा दाखवलेली आहे, ज्यासाठी अशी पारी थापत बसायची सुद्धा अजिबात गरज नाही आणि तरीसुद्धा अगदी सुबक अशा कळ्या त्याच्या आपण तयार करू शकतो. उकड व्यवस्थित झाली असेल की मोदक अजिबात फाटले जात नाहीत, म्हणजेच मोदक अजिबात बिघडलेच जात नाहीत. अगदी व्यवस्थित असे मोदक आपण तयार करू शकतो. तर आता सगळ्यात सोपी पद्धत, अशा पद्धतीचा कणकेचा एक गोळा घ्यायचा, हातावरतीच अशा पद्धतीने थोडंसं गोल करून घ्यायचं. पुरणपोळीचा उंडा जसा भरतो तशाच पद्धतीने यामध्ये सारण घालायचं, हलक्या हाताने प्रेस करत याचा उंडा तयार करून घ्यायचा आणि त्याला लांबट असा आकार द्यायचा. आता याच्यावरती कळ्या कशा पाडायच्या किंवा मग मोदक सुबक दिसण्यासाठी काय करायचं, तर अशा पद्धतीने लांबट आकाराचा मोदक तयार करून घेतला की त्यावरती चमच्याने खालून वरती अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचा. अगदीच जवळजवळ चमच्याने हलकं असं प्रेस करून घ्यायचं. जास्त प्रेस करायला जाल तर पारी फाटली जाईल, त्यामुळे हलक्या हाताने त्याला फक्त असे कट देऊन घ्यायचे आणि हलक्या हाताने तळ हातावरती मोदक घेऊन वरून प्रेस करायचं. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढायचं आणि अशा पद्धतीने मोदक तयार करून घ्यायचा. तर यापैकी कोणती पद्धत तुम्हाला सोपी वाटते ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
मला या पद्धतीत बनवलेले मोदकाचे आकार खूप आवडतो, त्यामुळे सगळे मोदक मी या पद्धतीतच तयार करून घेते. 1.5 वाटी तांदळामध्ये 21 मोदक याचे तयार होतात. हे मोदक उकडत ठेवत असताना चाळणीला तूप लावून डायरेक्ट चाळणीवरती उकडले तरीसुद्धा अजिबात तुटणार नाहीत. तर बघा, अशा पद्धतीने हे मोदक मी तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला केळीचं पान मिळालं तर मोदकाच्या चाळणीमध्ये केळीचं पान ठेवून त्यावरती मोदक ठेवा, तशी उकडसुद्धा छान निघते. किंवा मग एक सुती कापड भिजवून घ्या, चाळणीमध्ये व्यवस्थित अंथरून घ्यायचं, त्याच्यावरती मोदक ठेवायचे, तसेसुद्धा मोदक छान उकडतात. आता यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं हे मोदक उकडून घेऊया. जास्त वेळ उकडायचं नाही, फक्त 10 मिनिटं उकडून घ्यायचं. आणि चेक कसं करायचं तर मोदकाच्या पारीला हात लावून बघा, हाताला जर पारी चिटकत असेल तर अजून एखादा मिनिट हे मोदक उकडून घ्या. जर नसेल चिटकत तर मोदक लगेचच चाळणीतून बाजूला काढून घ्या. तर बघू शकता, अगदी फक्त चाळणीवरती मोदक ठेवूनसुद्धा ते अजिबात खालून असे फाटले गेले नाहीत, व्यवस्थित असे उकडले गेलेले आहेत. तर तांदळाची पिठी नसताना सुद्धा तांदळाचेच उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने कुकरमध्ये मोदकाची उकड काढली तर मोदक अजिबात वातड होत नाहीत, कितीही वेळ ठेवले तरी अगदी मऊ लुसलुशीत राहतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.